आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू दिलीप वेंगसरकर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. तर दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला.
आम्ही इकडे आज आलो, अम, अम, खूप छान दर्शन झालं अ, आणि आम्ही सी सी ओ गाडीलकर साहेब पण इकडे, तर त्यांनी अम, अप्रतिम व्यवस्था केलेली आहे इकडे. अम, खूप प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर मला. अम, आमची अख्खी फॅमिली इकडे येते, पण यावेळेस येऊ शकले नाहीत. अ, तर मी आणि आमचे मित्र इकडे आलेले आहोत इकडे आज. अ, अम, आणि अत्यंत समाधानी आहोत आणि खूप बरं वाटतं इकडे आल्यानंतर. आणि खूप छान व्यवस्था केली आहे, अप्रतिम व्यवस्था केलेली आहे. आम्ही एक्सपेक्ट केलं होतं, अम, आपली टीम खूप चांगली होती. अम, चार स्पिनर्स पण होते, ते ऑलराऊंडर्स होते. अम, त्या रो रोहित रोहित शर्मा आणि विराट कोहली पण चांगले फॉर्ममध्ये बरोबर आले, वेळेवरती आले, ते बघून खूप आनंद झाला. अम, आणि आरामात जिंकले हे बघून अ, आणखी बरं वाटलं. अ, कारण आमची आम्ही अपेक्षा होतीच माझी अ, की आपला संघ चांगली कामगिरी करेल म्हणून, आणि त्याप्रमाणे अ, आपला संघ जिंकला.
यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आणि जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांची हजेरी होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.